नमस्कार, प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रेरणा फाऊंडेशन अंतर्गत व इंटेग्रॉन मॅनेज सोल्युशन तर्फे मोफत संगणक वाटपाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा टिटवाळा येथे संपन्न. प्रेरणा फाऊंडेशन रजिस्टर्ड 564 AF 38784, Badlapur, Thane, Maharashtra या सामाजिक संस्थेने दिनांक 20 नोव्हेंबर 2021 शनिवार रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेत जिल्हा परिषद शाळा टिटवाळा येथे कॉम्प्युटर वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला. कॉम्प्युटर अभावी या शाळेतील विद्यार्थ्यांचे ज्ञान विकसित होत नव्हते. जिल्हा परिषद शाळा नांदप टिटवाळा येथील मुलांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी इंटिग्रॉन मॅनेज सोल्युशन या कंपनीच्या विद्यमाने कॉम्प्युटर वाटपाचा कार्यक्रम प्रेरणा फाऊंडेशन अंतर्गत करण्यात आला. मुलांनी पाहुण्यांचे स्वागत ईशस्तवन व स्वागत गीत गाऊन आपल्या सुमधुर आवाजातून केले. कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर व संजीव जैन यांनी केले. सध्याचे युग हे डिजिटल झाले आहे, त्यामुळे सर्वांना कॉम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यामुळेच प्रेरणा फाउंडेशन व इंटिग्रॉन कंपनीचा एक छोटासा प्रयत्न यशस्वी झाला. श्री संजीव सुरेशचंद्र जैन यांनी आतापर्यंत प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत 450 कॉम्प्युटर वाटप केले आहे. कोरोनाच्या काळात गोरगरिबांना आधार दिला आहे. या कार्यक्रमात प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी प्रेरणा फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली. डिजिटल युगाचे महत्त्व सांगून सर्वांना मार्गदर्शन केले. समाज प्रबोधनही आपल्या कवितांच्या माध्यमातून केले. तसेच इंटिग्रॉन कंपनीचे चीफ इन्फॉर्मेशन ऑफिसर संजीव जैन यांनी डिजिटल युगाचे महत्त्व सांगून आलेल्या सर्व मुलांना मार्गदर्शन केले. प्रेरणा फाउंडेशन सचिव वैभव कुलकर्णी व खजिनदार दिव्या गावकर यांनी देखील मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद टिटवाळा शाळेचे श्री प्रदीप कवडूची मरकाम मुख्याध्यापक उपस्थित होते. श्री दीपक बाळकृष्ण इसामे सहाय्यक शिक्षक यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तसेच श्री शेलार व शाळेतील शिक्षक वर्ग उपस्थित होते. प्रेरणा फाउंडेशन नेहमी गोरगरिबांच्या सेवेत हजर असेल, असे आश्वासन दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी केले. आभार प्रदर्शन करून अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रेरणा युट्यूब प्रोडक्शनसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर सह न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.